आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवार मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उबाठा गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्यांपैकी उदय बने यांचा आज वाढदिवस. जिल्हा परिषदेच्या इतिहासात जिल्हा परिषद सदस्य म्हणून सर्वात जास्त वेळा निवडून येणारे सदस्य म्हणून उदय बने यांची ओळख आहे. अभी नहीं तो कभी नहीं असं म्हणत आपल्या पुढील राजकीय वाटचालीबाबत बोलताना उदय बने यांनी मोठं विधान केलं आहे. मागील पंचेचाळीस वर्षांपासून शिवसेनेचे निष्ठेने काम करतोय. विधानसभा निवडणुका आता जवळ आल्यात. मी विधानसभा लढवावी अशी अनेकांची अपेक्षा आहे. पक्ष नेतृत्वाला देखील याबाबत कल्पना दिली आहे. पक्ष नेतृत्वानं संधी दिल्यास शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आणि पक्षानं संधी न दिल्यास पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून पुढील निर्णय घेणार असल्याचं सूतोवाच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते उदय बने यांनी आपल्या वाढदिवसाप्रसंगी केला आहे.
वाढदिवसाला संकल्प हा राजकारणापेक्षा आमचा पहिल्यापासून राजकारण विरहित संकल्प माझे सगळे आहेत तसं म्हटलं तर तर कारण जी सेवा करण्याचा परमेश्वराने आम्हाला चांगली ताकद देवो, जो सेवेचं व्रत घेतलेलं आहे हे अखंडपणे आमच्या हातून चालू राहावं अशा मी पहिल्यांदा परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. राजकीयदृष्ट्या जर बघितलं तर खरं आहे, आज बासष्ट वय माझं पूर्ण होऊन मी त्रेसष्टमध्ये पदार्पण करतो आहोत. राजकीयदृष्ट्या म्हटलं तर आजही आम्ही एकाच पायावरती उभे आहोत. गेली पंचेचाळीस वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या पक्षाचं आपण नेतृत्व करतो आहोत आणि इथे विविध स्तरावरती काम करत असताना आता स्वाभाविक आहे निवडणुका जवळ आल्या आहेत. सर्वांचीच अपेक्षा आहे की एक जुना जाणता आणि बऱ्याच कालावधीत जिल्हा परिषदला सतत निवडून होते म्हणून सर्वांच्या अपेक्षा आहेत की आता यावेळेस तुम्ही उभे राहा. तर मी माझ्या तसं पक्ष नेतृत्वाकडे देखील आमचं म्हणणं मांडलेलं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांकडे देखील आपलं म्हणणं मांडलेलं आहे की शेवटी पब्लिक क्राय काय आहे, माणसा सगळ्यांचा एकंदरीत म्हणणं काय आहे याचा जर विचार केला तर शंभर टक्के आपण नक्की विचार करू. तर पक्ष नेतृत्वाने संधी दिली तर शिवसेनेच्या तिकिटावर आपण शंभर टक्के उभे राहणार आहोत आणि आम्ही पक्ष नेतृत्वापर्यंत आता कळव कळवलंय देखील की लवकरात लवकर हे जाहीर करा, अन्यथा शेवटी बहुजनांचा आवाज म्हणून काहीतरी आपल्याला करावाच लागेल. कारण शेवटी आम्ही कोणाच्या विरोधात लढणारच नाही आहे, आम्ही लढणार आहोत कोणाच्या विरोधात. आज रस्त्यांची परिस्थिती काय आहे, आरोग्याची परिस्थिती काय आहे, कामगार क्षेत्राची परिस्थिती काय आहे, या एकंदरीत हे सगळे हायवे बघितले त्याची अवस्था काय आहे, अनेक विषय, बेरोजगारीचे प्रश्न किती आहेत, हे सगळे विषय कुठेतरी मांडण्यासाठी विधानभवनामध्ये संधी मिळेल आणि त्याचा आपण नक्कीच चीज करू अशा प्रकारचं माझं मत आहे. त्याच्यामुळे जर संधी मिळाली तर उत्तम, आणि ती संधी दिली तर त्या संधीचं सोनं आपण शंभर टक्के करू. आम्ही जे म्हणणं त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे आमच्या वरिष्ठ नेत्यांसमोर, शंभर टक्के मला खात्री आहे की शेवटी ह्या विधानसभा मतदारसंघाला काय हवंय हे पक्ष नेतृत्व नक्की शंभर टक्के त्याचा विचार करणारच ना. आणि जर आदेश या ठिकाणी, मला खात्री आहे नव्याण्णव टक्के तरी खात्री आहे की या ठिकाणी हा आदेश आमच्या नावाचा येईल. समजा त्यातून नाही आला तर पुन्हा एकदा आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांपासून पुढचा निर्णय आपण करू, कारण बहुजनांना काय वाटतं त्याचा देखील विचार करायला पाहिजे ना. तर शंभर टक्के आपण त्या विषयावरती चर्चा करू. विधानसभा लढवणार, कारण लढण्याची गरज आहे आणि ती आता काळाची गरज आहे.
ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाची गरज आहे.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.